Pankaja मुंडेंचे PA अनंत गर्जेंच्या पत्नी गौरी गर्जेंच्या मृत्यूनं एकच खळबळ माजली. गेली 2 दिवस गौरीच्या मृत्यूप्रकरणी पोलीस तपास, कुटुंबियांचे आरोप, पती अनंत गर्जेंची अटक अशा अनेक घटना घडल्या. मात्र या प्रकरणात अशी एक माहिती समोर आली आहे ज्याने सगळेच हादरून जातील. घराची साफसफाई करताना गौरीच्या हाती असं काही लागलं ज्याने नवे संशय उपस्थित केलेत. नेमके ते काय पुरावे होते? गौरीसोबत नेमकं काय घडलं? तिच्या कुटुंबियांच्या आरोपांनुसार तिची खरंच हत्या झाली आहे का? अनंत गर्जेंवर करण्यात आलेल्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या आरोपात किती तथ्य आहे? हे सगळंच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि news18 lokmatला फॉलो करा. फेब्रुवारीत अनंत आणि गौरीचं थाटामाटात लग्न लागलं. आपली लाडकी डॉक्टर मुलगी आणि होणारा जावई राज्यमंत्री पंकजाताई मुंडेंचे PA. एकदम दोघांनाही शोभेल असं मोठं लग्न आईवडिलांनी केलं. बिचाऱ्यांनी एवढीच आशा केली की माझी पोरगी सुखात नांदावी, पण कदाचित नियतीला ते काही मान्य नसावं. लग्नाच्या काहीच दिवसांनंतर अनंतने गौरीशी छोट्या छोट्या कारणांतून वाद घालायला सुरुवात केली अशी माहिती समोर येते. कामामुळं ते दोघंही वरळीच्या BDD चाळीत राहत होते. घराच्या शिफ्टिंग दरम्यान साफसफाई करताना गौरीसोबत अशी एक घटना घडली की गौरीचं अख्खं जगच बदलून गेलं. एका विवाहित स्त्रीला जी गोष्ट कधीच मान्य नसते तेच गौरीला दिसलं. गौरीच्या हातात काही कागदपत्र लागली. कागदपत्र होती 2021ची. लातूरच्या एका गर्भवती महिलेचं संमतीपत्र आणि जाहीरनामा. तिनं ती सगळी कागदपत्र नीट वाचली. त्या कागदपत्रांमध्ये तिला महिलेच्या पतीचं नाव अनंत गर्जे असं नमूद केलेलं दिसलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली असं मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलंय. गौरीला लग्नाच्या काही महिन्यांनंतर अनंतचे अनैतिक संबंध आहेत असा संशय होता आणि या कागदपत्रांमुळे तिचा संशय खरा ठरला. त्या घटनेनंतर तेव्हापासूनच ती मानसिक तणावात होती. आता या प्रकरणी गौरीनं अनंतला जाबही विचारलं. त्यावर मी आत्महत्या करून चिठ्ठीत तुझं नाव लिहील अशी धमकीच गौरीला दिली. यामुळे आधीच मानसिक तणावात असलेली गौरी आणखीनच खचून गेली. गौरीचे वडील अशोक पालवे यांना गौरीने फोन केला आणि रडत रडत सगळा घडलेला प्रकार सांगितला. तिच्या हाती लागलेली कागदपत्र तिने मला व्हॉट्सअपवर पाठवली. त्यावर मी लगेच तिकडे येतो असं मी म्हणालो, पण गौरीनं अनंतला आवडणार नाही असं म्हणत मला येण्यास नकार दिला असं वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलंय. पण शेवटी वडीलच ते. बापाची माया पोरगी संकटात असताना कशी काय लपून राहील? पोरीच्या नकारानंतरही 3 ऑक्टोबरला आई वडील दोघांनीही अनंतच्या वाढदिवसाचं निमित्त साधत गौरीचं घर गाठलं. घरात प्रवेश करताच लेकीकडे लक्ष गेलं तर पाहतात गौरीच्या चेहऱ्यावर, गळ्यावर मारल्याचे व्रण. आईवडिलांना घरी पाहताच गौरी पुरतीच घाबरलेली. तुम्ही जा असं ती सतत सांगत होती.
आता यात आणखी धक्कादायक गोष्ट म्हणजे अनंतच्या अनैतिक संबंधांबद्दल त्याचा भाऊ आणि बहीण दोघांनाही माहीत होतं. गौरीला त्यांचीही साथ मिळाली नाही. तुझं अनंतसोबत जमलं नाही तर मी भावाचं दुसरं लग्न लावून देईल, अशी धमकीच नणंद शीतल आंधळेने दिल्याचंही गौरीने तिच्या वडिलांना सांगितलं. नवऱ्याचे अनैतिक संबंध, सासरच्यांकडून धमकी, आईवडिलांचा विचार अशा अनेक त्रासातून गौरी गेली कित्येक महिने जात असणार. आता पोलिसांच्या अटकेत असलेला अनंत त्याची काय बाजू मांडतो, या प्रकरणी आणखी काय काय खुलासे होतात, गौरी प्रकरणाचं सत्य नेमकं कधी समोर येतं हेच पाहावं लागेल. Bureau report, news 18 Lokmat.